नमस्कार, मी पत्रकार प्रसाद मैड या ठिकाणी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सूतगिरणी परिसरामध्ये राहुरी बाजार समितीच्या वतीनं हा जनावरांचा बाजार आज सुरू करण्यात आला असून या पहिल्याच जनावरांच्या बाजाराला आज आपण पाहत आहात उदंड असा प्रतिसाद दिसून येत आहे. नगर जिल्ह्यात लोणी आणि घोडेगाव या ठिकाणी जनावरांचे बाजार प्रसिद्ध आहेत. मात्र आता राहुरीच्या जनावरांच्या बाजाराची भर पडली असून याला निश्चितच मोठा प्रतिसाद. राहुरीची बाजार समिती ही सभापती अरुणसाहेब तनपुरे तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, हर्ष तनपुरे तसेच संचालक मंडळ यांच्याद्वारे संचलित केली जाते. मार्केट कमिटी देखील प्रसिद्ध आहे. आता जनावरांचा बाजार सुरू झाल्यामुळे नक्कीच मोठा प्रतिसाद नगर जिल्ह्यात बाहेरून देखील मिळू शकतो आणि तो नक्की मिळेल. Satark khabarbat jilhyachi साठी पत्रकार प्रसाद मैड, राहुरी.